आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
कोल्हापूरकरांना प्रथमच पुण्याच्या सुप्रसिद्ध अशा श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणेश मूर्तीच्या दर्शनाची संधी मिळणार आहे. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणेश मूर्तीची हुबेहूब प्रतिकृती कोल्हापुरात श्रीमंत जय गणेश मित्र मंडळ शास्त्रीनगर प्रतिष्ठापित करणार असल्याची माहिती मंडळाचे अध्यक्ष प्रथमेश पोलादे, उपाध्यक्ष साईराज दुधाने यांनी पत्रकार परिषदेत दिली. या मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे ही गणेश मूर्ती पूर्णतः पर्यावरणपूरक असून फायबरमध्ये बनवण्यात आली आहे. पुण्याचे सुप्रसिद्ध मूर्तिकार नानासाहेब इंदारे यांनी ही मूर्ती घडवली आहे. याविषयी अधिक माहिती देताना मंडळाचे उपाध्यक्ष साईराज दुधाने म्हणाले,
या वर्षीसाठी मी मंडळाचा उपाध्यक्ष आहे. Texas friend circle Shastrinagar Kolhapur म्हणजेच आपलं अ, श्रीमंत जय गणेश मित्र मंडळ हे या वर्षी आपल्या मंडळाला नवीन अ, ओळख मिळाली आहे आणि त्यामागचं कारणही तसंच आहे. जसं की आपण अ, सौरभ अ, प- दादा बोलले की आपण पुण्याचे सुप्रसिद्ध मूर्तिकार श्री नानासाहेब इंदारी यांच्याकडून आपण अ, प्रति दगडूशेठ अ, घडवून आणून आपण कोल्हापूरमध्ये एक नवीन ओळख आपली म्हणजे मांडलेली आहे. तर अ, म्हणजे जी मूर्ती आहे ती आपण पर्यावरणपूरक म्हणजेच आपण इको फ्रेंडली बनवायचा प्रयत्न केलेला आहे, अ, जेणेकरून इन्व्हायरमेंटला जास्त हानी होता कामा नये. ती मूर्ती आपण एक अ, सा पाच साडेपाच फुटाची मूर्ती बनवून प्रति दगडूशेठ बनवण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. ती मूर्ती आपण अ, पुण्याचं जे मेन दगडूशेठ मंदिर आहे त्या मेन दगडूशेठ मंदिरातून ती मूर्ती अ, श्री गो गोडसे साहेब जे आहेत त्यांच्याकडून आपण ती मूर्ती म्हणजे विधिवत पूजा करून वगैरे ती मूर्ती कोल्हापूरला आणलेली आहे. आणि येत्या पाच तारखेला आपल्या मंडळाचं अ, म्हणजे आपल्या बाप्पाचा आगमन सोहळा आहे. तर अ, माझी हीच विनंती आहे की सगळ्यांनी अ, त्या आगमन सोहळ्याला यावं आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
यावेळी या पत्रकार परिषदेस ओंकार तावडे, सतीश होनकळसे, सुशील माने, राकेश चव्हाण, ओंकार होनकळसे, विक्रम पाटील, वरुण चौगले, सनित वायक्कर, सहर्ष होनकळसे, हर्ष दुधाने, शैलेश आळवे आदी उपस्थित होते.